नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी आज असं मस्तपैकी सुक्कं कारलं करणार आहे, भरलेलं कारलं. सध्या बाजारामध्ये पांढरे कारले मस्त येतात, तर त्याचं आपल्याला भरलेलं कारलं बनवून घ्यायचे. कारले आपल्याला आता अगोदर कट करून घ्यायचे. कारले कापेपर्यंत आपल्याला थोडंसं याला पाणी उकळत ठेवायचे. मी आता हे थोडंसं पाणी उकळत ठेवले एक तांब्यावर. पाण्याला उकळी येईपर्यंत आपल्याला ते कारले कट करून घ्यायचे. दोन्ही दोन्ही बाजू अशा कापून घ्यायच्या. कारलं आपल्याला असं कापायचं, उभा छेद द्यायचा त्याला, हे पहा असं. आणि यातलं बिया काढून टाकायच्या. हे पहा, पूर्ण बिया काढून टाकायच्या. कारले आपले सगळे कट करून झालेत. हे पहा, बिया काढून झाले सगळ्या. मी कारले अगोदरच स्वच्छ धुवून घेतले होते. आता पाणी उकळलेलं आहे, त्यामध्ये पाण्यात आपल्याला हे कारले थोडेसे वाफवून घ्यायचे. पाणी उकळलेले आहे, त्यात थोडंसं आपल्याला मीठ टाकायचे आणि किंचित साखर टाकायची आणि थोडी चिंच. एक सेकंद उकळू द्यायचं आणि नंतर आपल्याला त्यामध्ये कारले टाकायचे. आता हे कारले आपल्याला त्यामध्ये सोडायचे. कारले बुडेल इथपर्यंत पाणी ठेवायचं आणि झाकण ठेवून आपल्याला हे पाच मिनिट वाफवून घ्यायचे. तीन चार मिनिटं झाले आहेत, आपल्याला एकदा थोडंसं ते खालीवर करून घ्यायचे. आणखी दोन तीन मिनिटं आपल्याला झाकण ठेवायचं. आपले आता तीन चार मिनिटं झालेली आहेत चांगली. थोडंसं चमच्याने पाहायचं शिजलंय का, कारण गरम आहे ते हाताला भाजल. हे पहा, चमचा त्यात घुसतोय म्हणजे ते आपलं थोडं शिजले. आता हे काढून घ्यायचे सगळे.
आता हे कारले थंड होईपर्यंत आपल्याला त्याचा मसाला वाटून घ्यायचा. असे त्याची फट ती कापलेली चीर ना खालच्या बाजूला ठेवायची, म्हणजे पूर्ण पाणी निथळतं. असं कारल्यामध्ये भरण्यासाठी आपल्याला सारण तयार करून घ्यायचंय. त्यासाठी मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतले, दोन चमचे खोबरं घेतले, हे किसून भाजून घेतलेले, एक चमचा तीळ घेतले ते पण भाजलेले, लसूण घेतलाय, मीठ घेतले चवीनुसार, आणि हा काळा मसाला मी घर घरगुती मसाला घेतलाय, तो नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला वापरा. आता हे सगळं आपल्याला एकत्र वाटायचं आहे, पण ते एकदम बारीक नाही वाटायचं, थोडंसं जाडसर ठेवायचं. आता हे आपला मसाला वाटून झालाय. हे पहा, असं जाडसर वाटायचं, जास्त जाड नाही आणि जास्त बारीक पण नाही. यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, थोडी हळद आणि एक चमच्याभर तेल टाकायचं. हे छान असं मिक्स करून आपल्याला ते कारल्यामध्ये भरून घ्यायचं. यामध्ये जर थोडं पाणी निघत असेल तर असं दाबून घ्यायचं. हे चिंचेचं लागलेले, हे असं दाबून मसाला भरून घ्यायचा. आता हे सगळे कारले भरून झालेत. आता आपल्याला हे परत फ्राय करून घ्यायचे. कढईत आपल्याला एक दीड चमचा तेल टाकून घ्यायचं. किंचित हळद टाकायची, कारण कारल्याला बाहेरच्या बाजूने लागण्यासाठी.
आता गॅस कमी करायचा. दोन तीन मिनिटानंतर आपल्याला हे असे परतून घ्यायचे. झाकण ठेवायचं आणि पाच मिनिट आपल्याला करायचे वाफ येऊ द्यायची, पण अधूनमधून त्याला हलवत राहायचं. आता हे कारलं असं छान असं परतून झालेलं आहे. आता हे आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं. मस्त आपलं हे भरलेलं कारलं तयार आहे. ही वेगळी पद्धत जरा थोडीशी नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा कसं झालं ते.